जर तुम्हाला काहीतरी झणझणीत खायची इच्छा झाली तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. यासाठी mutton चवीनुसार मीठ, हळद, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची बारीक अशी वाटून पेस्ट बनवून घेतली आहे. ती लावून अर्धा तासभर मॅरिनेट करून घ्यायचंय. यानंतर कुकरमध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेजपत्ता आणि मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा चांगला ब्राउनिश होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं mutton घालायचंय. इथे आपण हिरव्या वाटणाचा कच्चेपणा जाण्यासाठी 3 मिनिटे कुकरचं अद्दर असं झाकण ठेवलेलं होतं. यात गरम पाणी ॲड करतोय. इथे आपण जे हिरवं वाटण तयार केलेलं ते मिक्सरचं भांडं चांगलं निसळून घेतलेलं आहे. mutton शिजण्याची प्रोसेस ही मटणाच्या क्वालिटीवरती डिपेंड आहे, त्यामुळे इथे आपण 5 ते 6 कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्यात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बाजूला वाटणाची तयारी करूयात. यासाठी तव्यावरती थोडं तेल घालायचं आणि मध्यम आकाराचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. खोबऱ्याचे तुकडे देखील तेल न घालता अशाच प्रकारे परतून घ्यायचे आहेत. खोबऱ्याला तेल सुटतं. यानंतर इथे आपण काही खडे मसाले घेतले, ते देखील हलके फुलके रंग बदलेपर्यंत आणि वास खमंग असा सुटेपर्यंत परतायचे आहेत. खडे मसाले इथे तेल न घालता शेवटी परतायचे आहेत, कारण ते चिटकले जातात. हे संपूर्ण साहित्य थंड करून एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं पाणी घालून याची बारीक अशी वाटून पेस्ट बनवून घ्यायची आहे. वाटण तयार झालेलं आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडं तेल घालायचं. यामध्ये तयार केलेलं वाटण आणि वरती मेन्शन केलेले सर्व मसाले घालून चांगलं हे वाटण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. यामध्ये 2 चमचे mutton स्टॉक घालायचा आहे. यानंतर यात मटणाची उकड घालायची आहे आणि भाजी खळखळ उकळवून घ्यायची आहे. इथे आपली झणझणीत mutton रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यांसोबतच सर्व करा, अप्रतिम लागते. आणि हो, वरनं तर्री घ्यायला विसरू नका बरं का. धन्यवाद.